काल कोपरगाव शहरात दोन गटात झालेल्या हाणामारीनंतर सर्व पक्षीयांच्या वतीने कोपरगाव बंदची हाक देण्यात आली होती. त्यास कोपरगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपापली दुकाने बंद ठेवली होती. काल सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी I T I college समोर रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असताना त्या रस्त्यावरून जाण्याच्या कारणावरून झालेल्या हाणामारीत चार जण गंभीर जखमी झाले होते. सदर घटनेचे शहरासह तालुक्यात तीव्र पडसाद उमटले असून नागरिकांत संतापाची लाट उसळली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी कोपरगाव शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला असून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे सर्वपक्षीय हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने जमून ठिय्या देत सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. मारहाण करणाऱ्या सर्व आरोपींसह मुख्य सूत्रधार शोधून सर्वांना अटक करावी व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी केली आहे. त्यानंतर दुपारी शहर police स्टेशन येथे मोर्चा नेऊन police निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व पक्षीय हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चेकऱ्यांनी निवेदन दिल्यानंतर आपल्या तीव्र भावना यावेळी व्यक्त करत आपल्या मागण्या पोलिसांपुढे मांडल्या आहेत. सदर मागण्या आठ दिवसात पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी दिला आहे. निवेदन दिल्यानंतर कोपरगाव बंदची हाक त्यांनी मागे घेतली आहे.
हे जे काही उद्योग आहेत हे पहिले धंदे बंद करा. कोण हप्तेखोर आहे आम्हाला सगळं माहिती आहे. आम्हाला आता उघड उघड नाव घ्यायला लावू नका. या मोर्चानंतर जे काही आमचा मोर्चा निघेल त्यामध्ये उघड उघड त्या अधिकाऱ्याचं नाव आणि त्या आकाचं नाव उघड उघड जाहीर करणार. त्या आकाला सुद्धा घाबरत नाही. आमच्यासाठी तो खूप फक्त चिमूटभर आहे. त्या चिमूटभर आकाला सांगतो, बाबा तू तुझ्या चड्डीत राह, नाही तर तुला ठेचल्याशिवाय राहणार नाही. कालचे जे दोन आरोपी पकडले त्यांच्याकडून बाकीचे आरोपी पकडून घ्या, त्यांच्या घरच्यांना सुद्धा उचलून आणा. त्यांची काय प्रॉपर्टी आहे, त्यांचे काय धंदे, ते धंदे पहिले बंद करा. कारण इतका माजलेला म्हणा, काल अक्षरशः हातामध्ये गज घेऊन, काठ्या घेऊन, दगड घेऊन अक्षरशः मारून टाकण्यासाठी त्या ठिकाणी ते आलेले होते. अचानक दोन ते तीन मिनिटांमध्ये हल्ला होतो. याचं सगळं प्लॅनिंग असणार आहे, प्लॅनिंग शिवाय हे होऊ शकत नाही. आणि तो I T I कॉलेजचा परिसर, त्या ठिकाणी police प्रशासनाला पुन्हा सांगतो, त्या ठिकाणच्या आजूबाजूचा परिसर चेक करा. पुन्हा सांगतो, अंमली पदार्थाची तस्करी, आमच्या महिला आमच्या महिलांची छेडछाड आणि अनेक उद्योग त्या ठिकाणी चालतात.
त्या ठिकाणी रोज पेट्रोलिंग झालं पाहिजे आणि या आरोपी सोबतचे बाकीचे आरोपी पकडून त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो. पुरता.
प्रकार घड प्रकार घडला त्याच्यामध्ये वास्तविक पाहता या लोकांनी त्यांना समजून सांगितलं का बा रोडचं काम चालू आहे, तुम्ही भंगारची रिक्षा त्याच्यावर घालू नका किंवा मोटरसायकली घालू नका. त्याचा राग येऊन त्यांनी इतकी अमानुषपणे मारहाण केली या लोकांना आणि चार जण असताना नंतर वीस पंचवीस जण त्या ठिकाणी आले आणि इतकं अशा क्रूर पद्धतीने त्यांना मारहाण केली. आज ते लोक हॉस्पिटलला ऍडमिट आहे. जर अशा पद्धतीने होत असेल, आपल्याला काय कोपरगाव शहराचं नागपूर करायचं नाहीये. सर्वात महत्वाचं, इथं सर्व जाती धर्माचे लोक गोनी गुन्ह्या गोविंदांनी नांदत असतात, पण काही समाजकंटक ज्यांना हे घडवायचं आहे ते लोक अशा पद्धतीने वागतात. तर त्यांचा बंदोबस्त मी तर म्हणतो ते सारे जे मारणारे ते अतिक्रमणात असले पाहिजे, त्यांचे बुलडोझरनी घरं पाडले पाहिजे आणि त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो. आम्ही आता सीओकडे बी जाणार आहे, सीओला सांगणार आहे, जे जे त्या याच्यामध्ये असतील, व्हिडिओ क्लिप आलेली आहे सर्व माहिती, त्या आम्ही काय व्हायरल केलेल्या नाहीये, पण त्या व्हिडिओ क्लिप नुसार सर्व आरोपी धरून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांच्या घरादारावर बुलडोझर फिरवला पाहिजे, एवढीच मी प्रशासनाकडे मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. काल I T I college रोडला जो प्रकार घडला ते आमचे डी बी मोरे ह्या इथं बसले ते यांचे चिरंजीव यांच्यावर जो यांच्या मुलांवर जो हल्ला झाला ते हल्लेखोर हरामखोर पहिले त्यांना अटक करा. त्याच्यामध्ये हे दोन तीन जण नाही, त्याच्या त्यांच्यामध्ये वीस ते बावीस जण आहे अजून, म्हणजे असे हे टोटल हे वीस ते पंचवीस जण होते. एक अजून एक मला सांगितलं police प्रशासनाला का ह्या भागामध्ये घुसा, ह्या भागामध्ये तुम्हाला हत्यारं निघतील, हत्यारं. यांचे घर चेक करा, यांच्या घरामध्ये गावठी पिस्तूल, तलवारी, चॉपर निघतील, मी तुम्हाला धरून टाकतो तिथे जाऊन. पण मी हे सांगतो, आज काल तुम्ही हे प्रकार केला, याच्यानंतर जर तुम्ही कधी हे उलटे उद्योग केले तर आम्ही सुद्धा हातात क्षेत्र घेतल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. हा, तुम्ही समजता काय स्वतःला? हा, एवढी मोकळाई मारली का तुमची? याद राखून ठेवा. याच्या पुढे जर कोणत्याही एकाही कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टरला कोणाला धक्का जर लागला तर याच्या आमच्या इतकं वाईट कोणी नाही. मी आत्ताच सांगतो तुम्हाला या ठिकाणी. आणि याच्यानंतर दर टायमाला या ठिकाणी कोपरगाव शहरात कोणत्या ना कोणत्या भागामध्ये अत्याचार चालू, मुलींची छेड चालती, महिलांची छेड, अहो येत नाही कोणी त्या भागात, कोणी एकही जायला तयार व्हायना. दि- दिवस मावळला का कोणी जायला तयार होत नाही त्या रोडनी. मग हेच हा एक काम करा, आजच्या आज ते सगळ्याचे सगळे आरोपी अटक करून घ्या आणि त्यांच्यावर आहे ना गुन्हा दाखल करा, एवढीच आमची मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा सगळा विषय वेगळा आहे. माझी मथुरे साहेबांना विनंती पी आय म्हणून की साहेब तुमचा कंट्रोल या शहरावर असणं गरजेचं आहे. अचानकपणे वीस पंचवीस तरुण येतात, एखाद्याला मारून जातात, याचा अर्थ तुमचा धाक कमी झालेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. संगमनेरमध्ये आपला जसा धाक होता तसा धाक या कोपरगाव शहरामध्ये करण्याची गरज आलेली आहे आणि तो जर धाक तुम्ही जमवला नाही तर या शहराचं वातावरण वेगळं होईल, हे शहर विपर्यासाकडे जाईल. मी शिर्डीचा आहे, परंतु गणेश मोरे माझे साडू आहेत आणि आपल्याला याच्यामध्ये अधिकची कुमक लागली तर मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून आपल्याला अधिकची कुमक देखील देतो. मी आज एस पी साहेबांशी माझं सकाळी बोलणं झालेलं आहे, मी त्यांना त्यांच्याकडे आज जाणार पण आहे, या संदर्भामध्ये त्यांना माहिती पण देतो. परंतु साहेब हा विषय माझे नातेवाईक माझे साडू आहे म्हणून नाही, तर एक समाज म्हणून एक काहीतरी टोळका येतं, अनावश्यक कारण असताना अचानक पाच पाचच मिनिटांमध्ये एवढे लोक जमा होतात आणि एखादा हल्ला करतात आणि तोही हल्ला इतका जोराचा असतो की तो मारून टाकायच्याच प्रयत्नामध्ये अशा प्रकारचा जर हल्ला असेल तर मला असं वाटतं की हे कोपरगाव शहरासाठी अतिशय भीतीदायक आणि पुढच्या दृष्टीने अतिशय धोकादायक देखील आहे. त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की हे तीनशे त्रेपन्न वगैरे हे किरकोळ कमल कलम आहे सरकारी कामामध्ये, आपण त्याच्यामध्ये मारून टाकण्याचा प्रयत्न असेल, तिथं झालेले त्या ठिकाणी त्यांचा दरोडा असेल, त्याचबरोबर तीनशे त्रेपन्न सरकारी कामाचे जे जे काही गुन्हे आहेत ते आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामधला जो याचा प्रमुख आहे, याचा मोरक्या आहे, त्यांनी बऱ्याच जणांनी त्याचं नाव घेतलं, त्याची इनोवा आहे, त्याचं दोन नंबर, मला त्याचं नाव माहीत नाही, तुम्ही त्याला या ठिकाणी याच्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे आणि तो ज्यांचा प्रमुख आहे त्याच्यावर सगळी कारवाई करा, त्याच्यावर सगळी कारवाई करा आणि त्याच्यानंतर बघा हे सगळं सरळ होईल. त्याच्यामुळं भरत मोरे त्याच्या भाषणामध्ये सांगितलं, मला माहीत नाही तो कोण आहे काय आहे, पण तुम्ही त्याला पहिले पकडून आणा. त्याचे दोन नंबरचे धंदे खुलेआम सगळे राजकीय लोक, सामाजिक लोक भाषणामध्ये सांगू राहिले तर तो अशा प्रकारे दोन नंबर धंदे करतो आणि त्याच्या त्याच्यावर आजपर्यंत कारवाई घेत होत नाही, याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा? त्याच्यामुळे माझी विनंती साहेब आपल्याला की आपण या शहराचे प्रमुख आहोत, कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याच्या यांनी, तर आपली जबाबदारी आहे की अशा प्रकारच्या नावं ज्यावेळेस आपल्याकडे येतात त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कोणती इनोवा आहे ती अशी, तुम्हाला ती इनोवा दोन मिनिटामध्ये धरून आणली पाहिजे, तुम्ही त्याची चौकशी केली पाहिजे. हा काय काय चालू त्याच्यामध्ये, कोणते कोणते धंदे चालू आहे, काय मोठी गोष्ट नाही ती आपल्यासाठी. तर आपण त्याच्यामध्ये कारवाई त्या ठिकाणी करावी आणि आपल्याला जर कारवाईसाठी जमत नसेल तर तसंही तुम्ही आम्हाला सांगा, मला तरी व्यक्तिगत सांगावं. हा त्याच्यामुळे आपल्याला विनंती आहे, शिर्डी शहरामध्ये मागच्या दोन खून झाले त्यावेळेस माझी भूमिका होती तर ज्या ज्या वेळेस या ठिकाणी police प्रशासनाचा धाक संपतो त्या त्यावेळेस असे प्रकार होत असतात आणि ते प्रकार कोपरगाव शहरामध्ये सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे माझी कोपरगावकरांना देखील विनंती आहे की आपण सर्वांनी सक्षम राहायचं आणि ज्या ज्या वेळेस या ठिकाणी प्रशासन ढिलं पडेल त्यावेळेस प्रशासनावर वेगवेगळ्या पद्धतीने दाब आपल्याला आणावा लागेल, त्याच वेळेस आपलं शहर सुरक्षित राहील, कारण हे लोक तीन दोन तीन वर्ष निघून जातात, आपल्याला आयुष्यभर इथंच राहायचंय. ही गोष्ट आणि ही भूमिका एकदम क्लिअर कट आहे, स्पष्ट आहे. त्याच्यामुळं प्रशासनाला माझी विनंती आहे, विशेष करून आपल्या पी आय साहेबांना, की आपण याच्यामध्ये कठोर कारवाई करायची. आपल्याला जे जे करता येईल, जे जे शक्य आहे ते सगळं करावं. शिर्डी नगर कोपरगाव नगर परिषद सीओ या ठिकाणी नाहीत बहुतेक, सीओ साहेबांना मी भेटणार आहे. ज्यांचे ज्यांचे अनधिकृत आहेत याच्यामध्ये अवैध धंदे करणारे ते सगळे जमीनदोस्त केले पाहिजे. मी आज पालकमंत्र्यांना देखील फोन करतो, हां, त्यांना याबाबत सगळ्या घटनेची माहिती देतो. आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी जोपर्यंत व्यवस्थित कारवाई होत नाही, तो कोण आका आहे भरत भाऊ सांगितलं तुम्ही, तो त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आपण त्याला सोडणार नाही, काळजी करू नका तुम्ही. हां, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी याबाबत एकदम पक्क राहायचं आहे. काही जरी झालं तरी या ठिकाणी या सर्व या ठिकाणी जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर पूर्णपणे कारवाई झाली पाहिजे. याच्यामध्ये धर्म वगैरे नंतरचा, पण गुन्हेगारावर कारवाई झाली पाहिजे, हे आमचं सगळ्यात स्पष्ट मत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या सगळ्या गुन्हेगारावर प्रॉपर कारवाई करून या ठिकाणी आपण त्यांच्यावर जी शिक्षा जास्तीत जास्त देता येईल त्या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न करूया. धन्यवाद.
की जे मोरे आणि आढाव कुटुंबावर जी घटना घडली ती वेळ उद्या आपल्यावर यायला कमी होणार नाही. त्यामुळे आम्ही सकल हिंदू समाजाला सांगतो की तुम्ही सतर्क राहा. सामाजिक जीवनापेक्षा आपली सामाजिक आणि धार्मिक उन्नतीपेक्षा जो स्वतःची वैयक्तिक उन्नती पाहतो त्याच्या धर्माला काही अर्थ नाही. तुमच्या वैयक्तिक उन्नतीबरोबर सामाजिक व धार्मिक उन्नतीचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. काल घटना घडलेली ही काय कोपरगावसाठी काही नवीन नाही आहे. त्यांना वाटत असेल की ठीक आहे, पण आज जर मोरे आणि आढाव कुटुंबाच्या जागी दुसरा जरी कुटुंब असला तरी आम्ही सकल हिंदू समाज म्हणून ते ठामपणे त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम हे सकल हिंदू समाजाने केलंच असतं. सकल हिंदू समाज आज शांत आहे म्हणून कोणत्याही गोष्टीला उपद्रव आपण कधीही करत नाही. समाजकंटकांना कठोर ते कठोर शिक्षा साहेब ही तुमची झालीच पाहिजे. कोपरगावात गो तस्करीचा खूप मोठा प्रश्न आहे. गो तस्करीवर तुम्ही पंधरा एक दिवसातून एखादी कारवाई करता, गाडी येते, धरली जाते, परत सोडली जाते, परत तीच गाडी त्याच गुन्ह्यात वापरली जाते. आणि हे करण्याचं काम आमच्या बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे मुलं कायम करतच आलेले आहे. पण आम्हालाही वाटतो की त्याचा कायमचा तोडगा निघावा. साहेब हे जे आहे हे आर्थिक ह्यांनी फोफाळलेले लोक आहे. गो तस्करी करून, गो हत्या करून खूप सारा पैसा कमवायचा आणि त्या पैशाचा दुरुपयोग एक विशिष्ट समाजाला त्रास देण्यामध्ये करायचा. लव जिहाद सारखे लाखो प्रकरण होतात. प्रत्येक वेळेस सकल हिंदू समाज मोर्चा घेऊन येतो, लढतो. असे गांधीनगरमध्ये मागे प्रकार झालं, आता हे I T I कॉलेजला झालं. साहेब हे कायमचे कसं थांबवता येईल? आमचा जातीय सलोखा राखण्यात कायम आम्ही पुढाकार असतो, ह्याच्या पुढेही आमचा राहील. पण कायम ह्या सकल हिंदू समाजाने ह्याचा काही ठेका घेतलेला नाहीये भाऊ.
की जातीय सलोखा आपण लावून धरायचा. तुमच्याकडूनही त्या प्रतीच्या गोष्टी झाल्या पाहिजे. तुमच्याकडून जे लोक चुकत असेल त्यांना तुम्ही सल्ला द्या किंवा त्यांना तुम्ही समाजातून बाहेर काढा. आणि हे झालेल्या लोकांवर मोठ्यात म्हणजे चांगली मोक्याची कारवाई आणि यांना कठोर ते कठोर शिक्षा मिळावी एवढीच विनंती साहेब तुम्हाला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रश- police प्रशासनाला नम्र विनंती करतो, आम्हाला देखील जशा तसं उत्तर देता येईल तरी त्यांनी सर्व आरोपींना अटक करावी, नाही तर अन्यथा आठ दिवसांनी तुम्हाला याचं वेगळं स्वरूप कोपरगाव दिसल, ही नम्र विनंती करतो.
आजच्या या मोर्चासाठी कोपरगाव शहरातील कोपरगाव शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आमच्या या छोट्याशा आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्वांनी आपापली दुकानं या अतिशय अडचणीच्या काळात कोपरगाव शहरात अतिक्रमण नाही गेलं, कोपरगाव शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली, पण अशाही परिस्थितीमध्ये आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन कोपरगावच्या व्यापाऱ्यांनी छोट्या मोठ्या सगळ्यांनीच जे बंद ठेवलं त्याबद्दल मी सर्व सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, सकल हिंदू समाज आणि सर्व पक्षीय सर्व धर्मियांच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि शेवट मी साहेबांना एकच विनंती करतो, साहेब हे लोक हे जे बोके हे समाजकंटक हे ज्या गोष्टीवर मोठे झालेत ना, त्यांना ज्या ज्या लोकांनी आपले गाळे भाडोत्री दिले ना पहिले त्या लोकांवर कारवाई करा. खरं मूळ तिथं आहे, त्या लोकांनी दोन पाचशे रुपयासाठी त्या लोकांना गाळे भाडोत्री दिले, आज ते लोक तिथे लाखो रुपये महिन्याला कमवतात आणि त्याच्यावर अशा प्रकारचे कालचे कृत्य जे घडले ते कृत्य घडतात. म्हणून मी साहेब आपल्याला विनंती करतो ते गाळे पहिले त्याच्यावर कारवाई करा. आणि मी मनापासून साहेब तुम्हाला परत एकदा आव्हान करतो का जे व्हिडिओमध्ये काल लोक दिसत आहेत त्या लोकांना सुद्धा बाकीच्या लोकांना तुम्ही आठ दिवसाच्या आत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. फक्त मी भाषण करणार नाही, पण मी आठ दिवसांनी जर हे कालचे दोन जमा झाले, बाकीचे जर जमा झाले नाही, त्यांना जर तुम्ही अटक केली नाही तर शिवसेना, मराठा समाज, सर्वच पक्षीय अशा पद्धतीने आंदोलन करेल का police प्रशासनाला सुद्धा त्याची लाज वाटेल. अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन करू. आठ दिवसाच्या आत ते आरोपी सापडलेच गेले पाहिजे. ते जर नाही सापडले त्यांच्या घरच्यांना तुम्ही आणा, त्यांच्या घरच्यांना तुरुंगात ठेवा, त्यांचे कोणते व्यवसाय त्याच्यावर पहिले बुलडोजर फिरवा. कैलास भाऊ जाधव यांनी सांगितलं त्यांच्या घरावर सुद्धा बुलडोजर फिरवा का भविष्यात त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलं नाही पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि आजचा मोर्चा संपला. व्यापाऱ्यांना पुन्हा आव्हान करतो, आपले दुकान आपण खुली करावी. धन्यवाद.
त्याचा सर्वे सुद्धा झालेला आहे. त्याचे जे काही पॉईंट्स आहेत ते काढलेले आहेत. त्याच्यावरती आमचं एकदा अनालिसिस झालं की ते कदाचित महिनाभरामध्ये ते कॅमेरे लागले जातील, याच्याबद्दल काही शंकाच नाही. आणि राहिला याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये तातडीने ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला मी स्वतः घटनेच्या ठिकाणी पोहोचलो होतो. आम्ही त्यावेळेला जे काही लोक होते त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यातले दोघं जण अटक पण केलेले आहेत, त्यांना आम्ही आता कोर्टात रिमांडसाठी घेऊन जाणार आहोत. राहिला विषय की गंभीर कलम लावण्यासाठी, तर आपण क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट लावलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना जामीन सुद्धा होणार नाही. त्याच्यामध्ये शासकीय काम कलम लावलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना जामीन मिळणार नाही याची तरतूद आम्ही केलेली आहे. आणि तपासात कायदेशीररित्या सगळ्या बाबींची पूर्तता केली जाईल, याबद्दल कुठलीही शंका मनात ठेवू नका. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
लाल भडक अन चवीला एकदम झकास. अस्सल खानदेशातील विविध प्रकारच्या उत्कृष्ट व तिखट लाल मिरची मिळेल आता कोपरगाव शहरात, तेही अगदी होलसेल दरात. आमचा पत्ता दिलीप वाणी सुपर शॉपी, जेऊर पाटोदा रोड, नवीन कन्या शाळेसमोर, जेऊर पाटोदा, कोपरगाव. संपर्क सत्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव एकसष्ट अठरा तसेच अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा.